नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
नियमांचे पालन न करणाऱ्या मावळ तालुक्यातील दोन आर्केस्ट्रा बिअर बारवर आयपीएस सत्यसाई कार्तिक यांनी धडक कार्यवाही केली आहे. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक आयपीएस सत्यसाई कार्तिक यांनी नियमांचे पालन न करणाऱ्या मावळ तालुक्यातील कामशेत आणि वडगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असणाऱ्या दोन आर्केस्ट्रा बारवर धडक कार्यवाही करत दोन्ही बार रेस्टॉरंट मालकांवर गुन्हे दाखल केले आहे. पुणे ग्रामीण जिल्ह्यातील हॉटेल्स, रेस्टॉरंट यांच्याकरिता अपर जिल्हा दंडाधिकारी पुणे यांनी दिनांक सहा मार्च रोजी सीआरपीसी कलम एकशे चव्वेचाळीस अन्वये प्रतिबंध आदेश जारी केले होते. तसेच आयपीएस सत्यसाई कार्तिक यांनी सर्व आस्थापना चालकांना सदर आदेशांचे काटेकोरपणे पालन करण्याबाबतचे स्पष्ट निर्देश दिले होते. तरीही काही आस्थापना चालक त्याकडे नेहमीप्रमाणे दुर्लक्ष करत असल्याबाबतची माहिती सत्यसाई कार्तिक यांना प्राप्त झाली होती. त्याची खातरजमा करण्याकामी सत्यसाई कार्तिक यांनी त्यांच्या पथकाला माहिती मिळालेल्या ठिकाणी पाठवले असता दीपा बार अँड रेस्टॉरंट कामशेत आणि नफ्लेवर्स बार अँड रेस्टॉरंट वडगाव अशा दोन्ही ठिकाणी बार रेस्टॉरंट त्यांचे ग्राहकांना खाद्यपदार्थ, दारू इत्यादी विहित वेळेपेक्षा अधिक कालावधीसाठी विक्री करताना दिसून आले. तसेच सदर बारमध्ये ऑर्केस्ट्रा संगीत विविध विहित कालमर्यादेपेक्षा अधिक वेळेसाठी सुरू असल्याचेही त्यांना दिसून आले. नमूद दोन्ही बार मालकांवर भादवी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम तेहतीस डब्ल्यू अन्वये दोन स्वतंत्र गुन्हे अनुक्रमे कामशेत पोलीस स्टेशन व वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे नोंद करण्यात आले असून पुढील तपास कामशेत व वडगाव मावळ पोलीस करत आहेत. तसेच अशा प्रकारे नियमांचे उल्लंघन करणाऱ्या आस्थापना चालकांवर कठोर कायदेशीर कार्यवाहीची मालिका यापुढे देखील सुरूच राहणार असून आस्थापना चालकांनी त्यांना घालून दिलेल्या नियमांचे व बंधनांचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन सत्यसाई कार्तिक यांनी केले. सदर कार्यवाही पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख व अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागीय सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन राऊळ, पोलीस शुभम चव्हाण, भरत भोसले, पोलीस हवालदार नितेश कवडे, दत्ता शिंदे व सहकारी यांच्या पथकाने केली आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.